मी वनिता साहेबराव मोरे, राहणार टेळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. पहिले आम्ही महिला बचत 20 महिला जमा करून बचत गट बनवला. बचत गट बनवल्यानंतर शेती कशी करावं हे आम्हाला हळदीचं मार्गदर्शन इथूनच मिळालं. ज्वाऱ्या परभणीहून आणून कशा पेरायच्या, कसं हे करायचं, हे मार्गदर्शन आम्हाला सगळं रेवणवार मॅडमकडून मिळालं. त्याच्यामुळं आम्ही शेती उत्तम प्रकारची केलेली आहे. बरं, त्याला शेतीला आता जोड व्यवसाय काय करावा, जोड व्यवसाय काय करावा म्हणल्यानं मग बँकेकडून 2 लाख रुपये लोन घेतलं. 2 लाख रुपये लोन घेऊन दाल मिल घेतली, मिनी दाल मिल. मिनी दाल मिल दररोज 7 क्विंटल माल काढते. आज माझी 2008पासून दाल मिल आहे आणि ती दाल मिल डाळ उत्कृष्ट बनते बिना पॉलिशची. त्याच्यामुळं खूप लोक मागवितात आणि मला स्टॉलमध्ये सुद्धा भरपूर बोलवतात स्टॉलसाठी. तिथेही माझी भरपूर विक्री होती. मी काय करते, शेतामध्ये मिश्र पद्धतीचं पीक घेते. एक कंद, कांदा, लसण, मिरची, वांगे आणि हळदीमध्ये मिरची लावायची. कापसामध्ये मूग उडीद टाकायचा, हळदीमध्ये काही 1 तास मुगाचं टाकायचं. असं मिश्र पद्धतीचं घेतल्यामुळं मला आवश्यकता पडणार. आणि हरभऱ्यामध्ये मी कोथिंबीर टाकते भरपूर, त्याच्यामुळे किडीचा प्रॉब्लेम नाही आहे. मग माझी ऑर्गॅनिकमध्येच मोडते डाळ. तपासणी केली तरी सगळं पिकं मग ऑर्गॅनिकमध्येच मोडतात माझे. मी तणनाशक वापरत नाही, शेणखत भरपूर वापरते कीट आणि मग यामुळं माझं उत्पन्न भरपूर आहे. माझी कृषी महिला अवॉर्डसाठी दिल्लीला निवड झाली. मग हे करता करता मला पाण्याचा प्रॉब्लेम येऊ लागला. आमच्या गावाभोवताल बाहेरचं पाणी येत नाही आणि आमच्या गावातलं पाणी बाहेर जात नाही. खूप मोठा माळ आहे चारी बाजूने, त्या माळ ओघळून पाणी खाली येते. त्याच्यासाठी आम्ही पाणलोटामध्ये काम केल्यामुळं चर काढले, माळाच्या भोवतालून चर काढले, काही तळे केले. ते पहिल्याच वर्षी आमच्या माळामध्ये पाणी एवढं साचलं, पहिल्याच पावसामध्ये एवढं साचलं की आमच्या विहिरी भरायला अर्ध्याच्या वरून विहिरी भरायला आल्या. तर आम्ही इतके आनंदी झालो त्यावेळेस की आम्हाला पाण्याची व्यवस्था झाली. त्यामुळं उत्पन्न आता भरपूर वाढलेलं आहे, सक्षम झाले. 18 महिला बचत गट आहे, 18 महिलाचा. त्या 18 महिला अजून बँकेमध्ये पैसे भरतात महिन्याला महिन्याला. कोणालाही काही लागलं तरी आमचा एकही रुपया बँकेला आम्हाला कर्ज लोन मागावं लागणार आणि आमचा बँकेला आमच्या पैशातलं काही व्याज जाईना. कोणालाही लग्न असो, काही अडचणी असो, काही असो, 1-1 लाख रुपये आम्ही बचत गटामधून महिलांना देतो. ताबडतोब चेक लिहून दिला की पैसे मिळतात. त्याच्यामुळं पैशाचाही मार्ग सॉल्व्ह झाला आणि महिलांना कुठंच काही किरकिर, त्या बँकेतसुद्धा तक्रार करायची गरज नाही. पहिलं बँकेला कर्ज मागायला गेलं तर तुमचं काय उत्पन्न आहे, तुम्हाला कसं कर्ज द्यावं एवढं म्हणत गेले. आता आमची बचत झाल्यामुळं आम्हाला अडचण नाही. आणि ते व्याज आम्हाला वर्षाला 10-10 हजार रुपये, 12,000 रुपये आमचं आम्हाला व्याज प्रत्येकाला वाटून येते.